आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ व जिल्हा प्रतिनिधी समाधान बोडखे यांनी मेहकर शहरातील श्री भगवान बालाजी या ठिकाणी जाऊन सविस्तर माहिती घेतली. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी संस्थांच्या विकासासाठी भरपूर निधी दिला आहे, तर आमदार संजय रायमुलकर यांनी नुकतेच श्री भगवान बालाजी संस्थेच्या विकासासाठी दहा कोटी रुपयांचा निधी दिला आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर वेळोवेळी श्री भगवान बालाजी संस्थेसाठी मोठ्या मनाने सहकार्य करत असतात. श्री बालाजी संस्थेमध्ये दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. यासह इतरही माहिती श्री बालाजी संस्थेचे विश्वस्त उमेश मुंदडा यांनी दिली.
नमस्कार, आपण पाहत आहात अ, दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आज अ, मेहकर शहरामधील अ, आराध्य दैवत आणि जगप्रसिद्ध असलेल्या श्री बालाजी मंदिरामध्ये. बालाजी मंदिराची मेहकरची ही मूर्ती आशिया खंडातली एक नंबरची आहे. त्या मूर्ती संदर्भात, देवस्थान संदर्भात अ, बालाजी संस्थांचे विश्वस्त आहेत आपल्यासोबत उमेश भाऊ मुंदडा. ते आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत किंवा या मूर्तीची प्रतिष्ठा काय आहे, जुना इतिहासकालीन किती वर्षापासून आहे, नंतर अ, दुसरं तिथं जे विकास कामं सुरू आहेत त्या संदर्भात आपण स्वतः त्यांच्यासोबत बोलून घेऊया. उमेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर जी बालाजीची मूर्ती आहे किती ऐतिहासिककालीन आहे का काय नेमकं तिचं पार्श्वभूमी काय आहे त्याची?
आता याचे जे पुरातनवाले आलते यांचं म्हणणं आहे मूर्ती पाच हजार वर्षा पहिलीची आहे.
बर
ही मूर्ती भेटली होती सात बारा एकोणीसशे अठराशे अठ्ठ्याऐंशीला, वार होता शुक्रवार.
बर
ही भूमिगत मिळाली जमिनीमध्ये खोदकाम करताना.
खोदकाम करताना बर
पण तेव्हा ब्रिटिशाचं राज्य होतं, तर ते त्याच्यावर ताम्रपत्र, सोनं नाणं ते घेऊन गेले.
बर
आता ही मूर्ती त्यांना ब्रिटिशमध्ये न्यायची तर इथलच्या लोकांना आंदोलन करून ती रातोरात तिथं स्थापना करून दिली.
स्थापना करून दिली.
तर ती मूर्ती त्याच्यासाठी जेलात गेले लोक, हे गेले, तर ती मूर्ती इथं राहिली.
हो बरोबर आहे.
नाही ही मूर्ती बी आज ब्रिटिशमध्ये दिसली असती.
आशिया खंडातली उंच.
आशिया खंडातली एक नंबरची, साडे अकरा फूट उंच आहे, एकाच दगडामध्ये दशावतार कोरलेले आहे, जय विजय संघ आहे. आणि हीच अशी बालाजीची मूर्ती आहे, याच्यासोबत तुम्हाला लक्ष्मी भेटल, नाही तर कुठेच बालाजीसोबत लक्ष्मी नाही.
बर जे तिरुपती बालाजी ते
बालाजी ते तिरुपती बालाजी वरी बालाजी खाली लक्ष्मी आहे.
खाली लक्ष्मी नाही
हां, हेच फक्त तिरुपती, हीच बालाजी असं आहे की याच्यासोबत लक्ष्मी.
बर तर या ठिकाणचे विकास आहे समजा धार्मिक स्थळं किंवा तुम्ही आता ते भक्तनिवास बांधले, स- सौंदर्यीकरण चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे कसं नेमकं सहकार्य म्हणजे अनुदान किंवा असं काय नेमकं?
हे सगळ्यात जास्त सहकार्य आम्हाला खासदारजी प्रतापरावजी जाधवनं पहिले हा सभा मंडप दिला, कारण की पहिले हा मंडप द्यायला त्यांना झाले पंधरा वर्ष आणि पहिले एवढी आवक नव्हती बालाजीला.
बर बर हो.
त्याच्यानंतर आता भाविक वाढले, आवक सुरू झाली.
बरोबर.
त्याच्यानंतर भक्तनिवास आम्ही तयार केला.
बर
आता आमदार आपला आमदार संजयजी रायमुलकर यांनी आम्हाला दहा कोटी रुपये मंजूर करून दिले.
बर
त्याच्यात तेहतीस को तेहतीसशे स्क्वेअर फूटचा सभामंडप स्लॅब लेवलला आला.
बर
एकशे ऐंशीची वॉल कॉन्क्रिटिंगमध्ये ती जमिनीपासून पंचवीस फूट अशी कॉन्क्रीटमध्ये भिंत आम्हाला आमदार साहेबांनी उचलून दिली.
वॉल कंपाऊंड बी. हां. बर हो.
पूर्ण ग्राउंडचं आणि आतलं सुशोभीकरण सगळं आमदार साहेबाच्या याच्याकडून आहे. आम्हाला लय सहकार्य आमदार साहेबाचं.
त्यांनी विकास निधी दिल्यामुळं सुरू झालं.
खूप निधी आहे, जसा मागितलं तसं निधी देतात आमदार साहेब खासदार.
त्यामुळे खासदार साहेब, आमदार साहेबाच्या यांच्या माध्यमातून बालाजी संस्थांचं हो.
हा दोन्ही दोन्ही त्यांचं बी त्यांची बी श्रद्धा खूप आहे. कोणतं बी कार्य करायचं राहिलं तर आमदार खासदार इथून सुरुवात करतात.
बरं. हो, वाढदिवस असो किंवा एखादी निवडणूक असो, काही असो,
हो, काही बी असो, वाढदिवस असो, निवडणूक असो, काही बी असो, अभिषेक करून दोन्ही आमदार खासदार इथूनच सुरुवात करतात बालाजीपासून.
अभिषेक करून सुरुवात सकाळी करून. दरवर्षी आपल्या बालाजी संस्थांमध्ये काही धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन होत असत.
हो, नागदिवाळीला मूर्ती मिळाली होती हा, तर नागदिवाळीपासून प्रगट दिवस पंधरा दिवस चालते.
बर बर
दत्त जयंतीच्या दिवशी गावातून परिक्रमा निघते मूर्तीची, एक ला उत्सव मूर्ती भेटली त्याच्यासोबत तिची परिक्रमा निघते.
बर
तर असा पंधरा दिवस भरगच्च आहे. महाप्रसादान त्याची सांगता होते, भागवत कीर्तन असे भरगच्च कार्यक्रम संस्थांमध्ये.
हो. सतत वर्षभर चालूच असतात समजा ते.
बिलकुल बिलकुल.
आणि हो,
रामनवमीचा उत्सव होते, गुढीपाडवाचा होते, दिवाळीचा उत्सव होते, हनुमान जयंती, आता नव नवरात्रीचा उत्सव.
सण उत्सव सुद्धा. हो, आता सुरू झालं.
आणि येणाऱ्या भाविकसाठी आम्ही अन्नदान सुरू केलेलं आहे साडे अकरा ते अडीचपर्यंत.
बर बर दररोज आहे का ते?
एकदम उत्कृष्ट क्वालिटीचा रोज परगावीसाठी निःशुल्क जेवण, एकदम उत्कृष्ट जेवण एकदम.
दररोज बाहेरगावांच्या भक्तासाठी.
हा, बाहेरगावच्या भक्तासाठी निःशुल्क एकदम. वरण भात भाजी पोळी एक स्वीट रोज.
बर. आता हे भाविक भक्त जे येतात ते किती लांबून येतात बरं, कुठून गावातून नेमकं?
हां, हे जास्त करून आता इकडून कोकण, पुणा, इकडं नागपूर, बॉम्बे, त्याच्यानंतर काही आता उत्तर प्रदेशचे सुरू झाले, पण जास्त करून या Konkan side, Poona side, Bombay side आणि समृद्धीचा आम्हाला लय फायदा झाला.
हम्म. हम्म, हम्म. बर. फायदा झाला.
समृद्धीमुळं भाविक लय वाढले.
बर. म्हणजे सर्व भाविक सर्व म्हणजे महाराष्ट्रात मधून नाही पण देशामधून बी भाविक समजा चालू असतो.
हा, देशामधून बी या लागले. आणि याची मूर्तीची जी आहे ही आपल्या अयोध्येला मूर्ती आहे त्याच्याशी साम्य आहे, तर त्याच्यामुळं अजून त्याची प्रसिद्धी वाढायला लागली.
हम्म. हो, साम्य आहे त्याचं. प्रसिद्धी वाढते त्याची. उमेश भाऊंनी बालाजी संस्थान संदर्भात अतिशय विस्तृत, महत्त्वाची आणि एक धार्मिक संस्कृतीच्या हिशोबानं त्यांना जेवढी माहिती आहे तेवढी त्यांनी परिपूर्ण माहिती दिली. महाराष्ट्रामधून नव्हे तर देशामधून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी येतात. वर्षभर बालाजी संस्थाच्या वतीने वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम, सण, उत्सव मोठ्या भक्तिभावामध्ये साजरे करण्यात येतात. बाहेरगावचे जे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी, मुक्कामी राहण्यासाठी येतात, त्यांचं भक्त निवाससुद्धा खासदार साहेबांच्या माध्यमातून बांधण्यात आलेला आहे. आणि जेवणाची मोफत व्यवस्थासुद्धा अकरा ते दोन असं टायमिंग आहे त्याच्या त्या टाईममध्ये त्यांना मोफत जेवणसुद्धा देण्यात येत आहे. आमदार संजय रायमुलकर यांच्या माध्यमातून दहा कोटी रुपये त्यांनी बालाजी संस्थेच्या विकासासाठी दिलेले आहे असे उमेश भाऊंनी आपल्याला सांगितले. त्यानुसार त्यांचे कामं व्यवस्थित सुरू आहे. उमेश भाऊ, तुम्ही आमच्यासोबत वेळात वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.